शूट कर जास्त बॅनर नाव पण आहे.
हम्म.
हो, थांबा, मागं बघा.
पहिले गाडीचा आवाज नको आहे ना. स्टार्ट करू. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. मी संदीप निकुम, दयावान सरकार. आज तुम्ही बघत असाल की दयावान सरकारच्या कार्यालयासमोर एक हिरो आणि एक होंडा या दोन बाईक. पहिले हिरो होंडा एकत्र होते, पण आता हिरो आणि होंडा वेगळे झालेले आहेत. पण जसं आम्ही सर्व समाजाला एकत्र करतो, तसेच आम्ही हिरो आणि होंडाला एकत्र केलेलं आहे. हे गिफ्ट नाही आहे, हे माझ्या दयावान सरकारच्या टीमने, हे आमचे जे दोन शेर आहेत, एक अजय वाल्मिकी आणि सिद्धार्थभाई राक्षे, या दोघांची मेहनत आहे आणि या मेहनतीचं बक्षीस आज त्यांना दयावान सरकारतर्फे दिलं गेलेलं आहे. याच्यामध्ये यांचे कर्तव्य आहे, आजपर्यंत स्वतःचं जीव स्वतःचा जीव धोक्यात घालून सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ही माझी दयावान सरकारची सर्व टीम, शानूभाई, सिद्धार्थभाई, अजयभाई आणि संपूर्ण टीम ज्या हिशोबाने मेहनत घेते आणि स्वतःच्या जीवाला रिस्कमध्ये घालून सुद्धा लोकांना न्याय देते, त्यामुळे स्वतः जीवाची पर्वाही करत नाही. तर त्यासाठी एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून दयावान सरकार कंपनीतर्फे एकाला हिरो आणि एकाला होंडा ही बाईक दिली गेलेली आहेत. आणि आमचे दोन्ही हिरो आजपासून आपल्या समाजाच्या कार्यासाठी आपली गती अजून वाढवतील, यासाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.